अध्यक्ष महोदय, उदय सामंत साहेबांनी गेल्या अधिवेशनामध्ये म्हणजे एक वर्षापूर्वी सिडकोनी एकोणीसशे सत्तर साली ज्या शेतकऱ्यांची जागा घेतली त्यांना साडेबारा टक्के द्यायचे. एकोणीसशे सत्तर सालच्या चारशे सत्तर लोकांना द्रोणागिरी नोडमध्ये जागा दिली नाही. विधानसभेमध्ये मला आश्वासन मिळालं होतं की पुढच्या अधिवेशनापर्यंत त्यांना देऊ. ते अधिवेशन होऊन तिसरं अधिवेशन आलं. ही सिडको ही संस्था या चारशे सत्तर लोकांना प्लॉट देणार आहे का, हा माझा स्पेसिफिक एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की बारा जानेवारी दोन हजार चोवीसला बारा जानेवारी दोन हजार चोवीसला देशातील सर्वात मोठा अटल सेतू चालू झाला. सन्माननीय विश्वगौरव नरेंद्र मोदी साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं. पण त्या ठिकाणी असलेले दोन कनेक्टर, एक एम एम आर डी एचा कनेक्टर आहे जासईला, त्या ठिकाणी आजपर्यंत एक इंचही काम पुढे सरकलं नाही. माझ्या मला मान्य आहे उदय सामंत साहेब, तुम्ही पालकमंत्री पदावरून रायगडातलं गेलेत, पदमुक्त झालेत, पण आजपर्यंत आम्हाला पा-, पालकमंत्रीच मिळाला नाही. त्याच्यामुळे हे अटल सेतू देशातला सर्वात मोठा सेतू आहे, पण त्याचे कनेक्टर आजपर्यंत जुळले गेले नाहीत. आणि तिसरा मुद्दा सिडकोलाच लागू नये, हाही कनेक्टरचाही सिडको आणि एम एम आर डी एचा आहे. तिसरा, नैनासारखं मोठं शहर नवनगर हे सिडको वसवतंय, पण त्याच्याकरता शासन आणि सिडको गंभीर आहे असं वाटत नाही. पण माझ्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी मुंबईत कुठेही भाषण करताना नैनाबद्दल बोलतात की ही तिसरी सिटी होणार आहे. निश्चित ती माझ्या मतदारसंघात होणार आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा शंभर टक्के फायदा होणार आहे. पण सिडको आणि शासन गांभीर्याने त्या नैना प्रकल्पाकडे पाहणार आहे का आणि तिथल्या असलेल्या शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणार आहे का? ह्या एवढ्या तीन प्रश्न. उदयजी, तुम्ही मागे आश्वासन दिलं होतं की पुढच्या अधिवेशनाच्या चारशे सत्तर प्लॉट मिळतील, आजपर्यंत मिळाले नाहीत. आणि न मिळालेल्या अशा या मुजोर अधिकाऱ्यांवर काय कारवाई कराल, एवढं जरा आश्वासन मिळावं.
मंत्री महोदय, मंत्री महोदय घ्या घ्या मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांची भूमिका ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की मी अडीच वर्ष पालकमंत्री म्हणून तिथं कशी काढली. दीर्घ बरोबर ना? आणि ते आता परत असं म्हणालेत की त्यांना पालकमंत्री नाही, तर माझी आपल्यामार्फत त्यांना विनंती आहे की भरत शेठची शिफारस सीएमकडे करून टाकावी, पालकमंत्री होऊन जातील. सन्माननीय सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडला तो अतिशय महत्त्वाचा आहे. सिडकोला त्याचवेळी निर्देश दिलेले होते आणि ते निर्देशाचं सभागृहातल्या निर्देशाचं पालन जर अधिकारी करणार नसतील तर नक्की त्या संदर्भातली चौकशी केली जाईल. कारण एवढं सभागृहाला देखील एवढं हलक्यात घेऊन उपयोगाचं नाही, कारण आपण राज्याचे, जिल्ह्याचे, तालुक्याचे प्रश्न मांडत असतो, त्याच्यात तरी सिडकोचा प्रश्न मांडलेला होता आणि मागच्या अधिवेशनात सांगून या अधिवेशनापर्यंत जर झालेलं नसेल तर त्या संदर्भात महेशजी आपण नक्की चौकशी करू. महेशजी पुन्हा आक्रमक होणार नाही त्याची दक्षता माझ्याकडनं घेतली जाईल, कारण मला जाताना पनवेलवरनं जायचं आहे आणि पनवेलला देखील त्यांचा फार मोठा तिथं संपर्क असल्यामुळं मला तिथनं कायम प्रवास त्याच्यामुळं पण पुन्हा ते आक्रमक होणार नाही त्याची दक्षता मी घेईन आणि वेळ पडल्यास सिडकोच्या अधिकाऱ्यांना बोलून घेऊन या दोन दिवसामध्ये किंवा पुढच्या आठवड्यामध्ये नक्की याच्यावर काय कार्यवाही करायची याच्यावर निश्चित निर्णय घेतला जाईल.
होल्ड आहे, होल्ड आहे. ठीक आहे.